आताची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी येत आहे. भरधाव कारच्या धडकेमध्ये दोघांचा मृत्यू, मृतकामध्ये काकू पुतण्यांचा समावेश. नागपूर जिल्ह्यातील रामटेक मौदा मार्गावर एका भरधाव कारच्या धडकेमध्ये मोपेड चालक व मागे बसलेल्या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना. ही घटना एकवीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजताच्या सुमारास घडली आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार मृतक मोपेड चालक सचिन मलचंदर ठकरेल वयवर्ष तीस व विजया भीमराव ठकरेल वयवर्ष बावन्न राहणार हमलापुरी हे आपल्या मोपेड क्रमांक एम एच छत्तीस ए एम अकरा पंच्याहत्तर येणं हमलापूरवरून रामटेककडे येत असताना रामटेककडून मौदाकडे भरधाव वेगानं जाणाऱ्या कार क्रमांक सी जी शून्य चार एन एच पासष्ट पंधरा यातील मद्यधुंद कार चालकानं आपल्या ताब्यातील वाहन निष्काळजीपणे चालवून समोरासमोर मोपेडला जोरदार धडक दिली आहे. यात दुचाकी चालक सचिन व काकू विजया हे वीस ते तीस फूट वर फेकल्या जाऊन गंभीर जखमी झाले आहेत. तर उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे उपचारासाठी घेऊन जात असताना दोघांचाही मृत्यू झालाय. धडक देणाऱ्या कारमध्ये तीन लोकांचा समावेश असून तिघेही दारू पिऊन असल्याचं लक्षात आलंय. पोलिसांनी तिघांनाही अटक केली असून पुढील तपास रामटेक पोलीस करीत आहे. एका दिवसाच्या बाळाचे अपघातात हरवले छत्र. या अपघातात मृत झालेले सचिन यांच्या पत्नीची कालच रियाण हॉस्पिटल रामटेक येथे प्रसूती होऊन सुंदर बाळ जन्माला आलं. मात्र दुसऱ्या दिवशी पत्नीसाठी जेवणाचा डब्बा घेऊन येत असताना वाटेत झालेल्या अपघाताने एका दिवसाच्या चिमुकल्याच्या डोक्यावरून बापाचा छत्र हरवलंय. या घटनेचा संपूर्ण परिसरामध्ये हळहळ व्यक्त केल्या जात आहे. Garja Maharashtra twenty four news करिता नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.